आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया आणि रायगड विकास प्राधिकरण यांच्या संयुक्त विद्यमानाने दुर्गराज रायगडावरती गेल्या अनेक वर्षांपासून उत्खननाचे कार्य सुरू आहे आणि याच कार्यामध्ये रायगडावरती एक प्राचीन यंत्र सापडले आहे, ज्याला ॲस्ट्रोलॅब किंवा भारतीय भाषांमध्ये यंत्रराज असे म्हटले जाते. प्राचीन कालखंडापासून ग्रहताऱ्यांचा अभ्यास करण्यासाठी, दिशांचा वेध घेण्यासाठी आणि वेळ मोजण्यासाठी या यंत्रराज या यंत्राचा उपयोग केला जात असे. रायगडावरती उत्खनन करत असताना या यंत्राचे मिळणे या गोष्टीकडे संकेत देत आहेत की रायगडची निर्मिती होत असताना, रायगडाचे बांधकाम करत असताना खगोलशास्त्राचा देखील अभ्यास केला गेला असावा. इतिहास अभ्यासक लवकरच याच्यावरती अभ्यास करून आपल्यापर्यंत खरी माहिती पोहोचवतीलच. मात्र रायगडाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची अशी ही घटना आहे. या संदर्भातची माहिती आपल्या फेसबुकवरती पोस्ट करून संभाजीराजे छत्रपती यांनी दिली. व्हिडिओ कसा वाटला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा.